एवढं भारी काम केलंय म्हणजे का आत्ता माझ्या कानावर यायला लागले बघा, आईचं नाव पोरांच्या पुढे लागणार, बरोबर. आणि हिथनं मागं काय सारखं बाच सगळं, बाच सगळं. पण बाचा सांगतो तुम्हाला, जन्म दिला हे ठीक आहे, मान्य आहे, बरोबर, पण सगळं आईनं करायचं. त्याची शाळेला घालवा, तिची कापडं धुवा, तिच्या गांडी तोंडी धुवा, आणि बाचं नाव पुढं आईचा का उपयोग त्या? हा बा काय कपडे स्त्रीचे घालून कामावर जाणार, पैसा आणून फेकणार, एवढंच बानं काम केलं. पण त्यांच्यापेक्षा हे मला लय आवडलंय, आईचं नाव लागणार मला अगदी खुश आहे मी. शकुंतला बाई म्हणतात मला, बरोबर का? हा. आणि पैसे आणि दिल्यात वरची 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 वर्षातनं 2-3 वेळा 2-2 हजार, 6,000 एका डावात मध्ये आलं. हा, असं 6,000 एका डावात आलं. चांगलं केलं शिंदे साहेबांनी आणि मी सगळ्यात खुश आहे. म्हणजे आईचं नाव पुढं लागणार, ते लागल्यापासून पुढं लय मानणार शिंदे साहेबाला मी.